मित्रांनो, पैसे भरून अनेक ठिकाणी फसवणूक झालेली आहे, मात्र पदरात काहीच पडलं नाही. अशांसाठी हे छोटंसं दोन मिनिटाचं निवेदन आहे. अं, पहिल्यांदा तर आम्ही हे सांगतो की विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं किंवा नगण्य असतं. जी गोष्ट आपल्याला सहज किंवा फुकटात मिळते त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व नाही. मराठा लग्न अक्षदा गेल्या पाच वर्षापासून आम्ही एक फुकटामध्ये हा प्लॅटफॉर्म चालवतो, मात्र बऱ्याच लोकांना याचं गांभीर्य किंवा महत्त्व कळत नाही.
विवाह फसवणुकीचे प्रकार वाढत असताना कुठलाही व्यवसाय नसलेले एक मोफत सेवाभाव मराठा लग्न अक्षदा आजच डाउनलोड करा.
अं, तेव्हा हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर जे पहिल्यांदाच या चॅनलवर असतील किंवा हा व्हिडिओ पाहत असतील तर अशांनी हा प्रयोग करून पाहायला हरकत नसावी. प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा किंवा लग्न अक्षदा इंग्रजीत मराठीत टाईप करा, ते डाउनलोड करा, हे फुकट आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव, गाव, पत्ता त्याच्यावर लिहा, तुम्हाला असंख्य स्थळं त्याच्यावर पाहायला भेटतील. राहिला प्रश्न मोबाईल नंबर त्याच्यावर दिसत नाही, तो मोबाईल नंबर का दिसत नाही तर त्याचा त्रास आम्हाला खूप झालेला आहे, म्हणून आम्ही मोबाईल नंबर हाईड केलेला आहे. ती पाहण्याची जी पद्धत आहे तर फोटोच्या खालीच तुम्हाला एक रिक्वेस्टचं बटन दिसेल, तर रिक्वेस्टवर जर तुम्ही क्लिक केलं तर त्याची विनंती ही आमच्याकडे येईल, आम्ही त्याची पडताळणी करू. जर समजा मुलगा बारावी असेल, मुलगी एम बी बी एस असेल तर अशा विनंत्या पुढे पाठवून आम्हाला लोक मूर्खात काढतील किंवा तुम्हालाही मूर्खात काढतील. सारख्या प्रोफेशनमध्ये, सारख्या शिक्षणामध्ये, नात्या गोत्यात आणि आपल्या जवळच्या भागामध्ये लग्न जुळत असतात, ते वारंवार आम्ही सांगत असतो. आणि मग विनंती पाठवल्याच्या नंतर त्याचे तुमच्या त्याच्यामध्ये पन्नास पॉईंट मायनस होतील. तुम्हाला सुरुवातीला दोन विनंत्या फुकट मिळतात. त्याच्यानंतर तिसरी विनंती पाठवायची झाल्यास आपण खाली सेटिंगचं बटन आहे, त्या सेटिंगच्या बटनवर जर क्लिक केलं तर शेअर ॲपची लिंक तुम्हाला तिथे दिसेल. तुमच्या मित्राला, नातेवाईकाला किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला ती लिंक शेअर करा व्हॉट्सअपला. शेअर केल्याच्या नंतर त्या लिंकवर क्लिक करून त्यांना डाउनलोड करायला सांगा. डाउनलोड केल्याच्या नंतर तुमचा त्याच्यामध्ये रेफरल कोड असतो, तो रेफरल कोड जिथं तुम्ही नाव, तुमचा जिल्हा आणि तालुका निवडता, पासवर्ड सेट करता, त्याच्या खाली तो रेफरल कोड टाकायला सांगा. त्याला सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या बदल्यात पन्नास पॉईंट मिळतील. असे जर तुम्ही तुमच्या दहा मित्रांना जर ते शेअर करत असाल तर तुम्हाला त्याच्या बदल्यात पाचशे पॉईंट्स मिळतील. म्हणजे एका दिवसात तुम्ही दहा रिक्वेस्ट पाठवू शकता. आणि हे याचा सगळा प्रचार प्रसार फुकटात होईल. कदाचित असे जर या माध्यमातून शंभर लोक त्याच्यावर आले तर कमीत कमी दोन लोक तरी त्याच्यामध्ये सक्रिय असतील, बाकीचे आठ लोक निष्क्रिय असतील. आणि अशा स्थितीमध्ये गेल्या पाच वर्षापासून आम्ही हे फुकटच चालवत आहोत आणि भविष्यातही हे फुकटच राहणार आहे. तुर्तास धन्यवाद.